मी नडतो त्या लोकांना, प्रस्थापितांच्या छाताडावरती पाय ठेवतो, गरिबांची बाजू ठामपणे घेतो. हा माझा इतिहास आहे, तुम्ही कधी काढून बघा. मी अन्याय करणारा माणूस नाही. जत शहरातल्या लिंगायत समाजाला, बहुजन समाजाला, मग तो मराठा असेल, बौद्ध, चांभार, कुंभार, ढोर, नावी, साळी, तेली, कोटी, वंजारी, हटकर, धनगर, सनगर, रामोशी, वडर, बेडर, मुसलमान, लिंगायत, परीट, गडसी, डवरी, माकडवाला, मर्याचा गाडेवाला, कडक लक्ष्मीवाला, हे जे सगळे लोक आहेत, पिंगळा जोशी, कुडमुड्या जोशी, हे हेळवी लोक, या सगळ्या लोकांना, घिसाडी लोकांना मी शब्द देतोय, लोणाऱ्यांना शब्द देतोय. अरे मी तुमचा घरचा आणि हक्काचा माणूस आहे, मी तुमचा घरचा हक्काचा माणूस आहे. महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये मी या सगळ्या लोकांचे विषय लावून धरलेत, या सगळ्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. पोलीस पाटलांचा पगार 8,500 वाढवलाय, कोतवालांचं मानधन 7,500 वाढवलाय, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई, ग्रामपंचायत.